वापरण्यासाठी वगैरे, लग्नासाठी, त्यामध्ये देण्यासाठी वगैरे पूर्ण आपल्याकडे हा एक
लिनन कॉटन साडी आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे.
विथ ब्लाऊज विथ ब्लाऊज
आता ब्लाऊज पीस आहेत आपल्याला जे नवरात्रीमध्ये द्यावे लागतात ओटी भरण्यासाठी.
आपल्याकडे असंख्य आहे.
हा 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 आणि हे किती एक मीटर आहे?
एक मीटर ऐंशी कट आहे, ऐंशी कटचा येतो तो ब्लाऊज.
ऐंशीचा. नमस्कार, मी आता आलेली आहे कल्याण वेस्टला आलेली आहे आणि छान अशी ऑफर तुम्हाला घेऊन आलेली आहे. नवरात्र स्पेशल अशी ऑफर आहे. आता हे हा जो ॲड्रेस आहे तो कल्याण वेस्टला आले आहे. ऊल्लास नगर दोनची ऑटो पकडायची आहे आणि आपल्याला हिरा मॅरेज हॉल जवळ उतरायचं आहे. आणि तुम्ही समोर बघताय श्री श्याम साडी डेपो असं हे शॉप आहे. दोन मजली शॉप आहे आणि इथे आपल्याला आता साड्यांचे एक सो एक असे भन्नाट ऑफर पाहायला भेटणार आहे. तर चला माझ्यासोबत श्री श्याम साडी डेपो. तर मी आता आलेली आहे श्री श्याम साडी डेपो या शॉपमध्ये आलेली आहे. दोन मजली हे शॉप आहे आणि इथे आपल्याला प्रथमेश सांगणार आहे. आता आपण अजून व्हरायटी बघणारच आहोत. आत्ताचा हा पहिला मजला आहे, वरती सेकंड फ्लोअर पण आहे, थर्ड फ्लोअर पण आहे. आणि या साड्यांचं कलेक्शन काय सांगशील?
चला तर आज श्री श्याम साडी डेपोमध्ये आपण काय काय व्हरायटी आहे ते दाखवून देणार आहे.
हम्म.
फर्स्ट फ्लोअरला फॅन्सी डिपार्टमेंट आहे, तर या बघूया.
आणि इथे काय आहे?
इथे सर्व देण्या घेण्याचे आयटम आहेत, pant piece, shirt piece, towel वगैरे
अच्छा
असे अटॅचमध्ये आपल्याला दाखवून देणार आहेत की असं.
अच्छा, ओके. हे कसे असणार आहे?
हे आपल्यापाशी दोनशे पासून स्टार्टिंग आहे, एकशे ऐंशीवाला पण आहे, दोन्ही अटॅचमध्ये.
शर्ट पीस आणि पॅन्ट पीस दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये.
हां, लग्न बस्त्या वगैरे हे बघा.
हे पण दोनशे रुपये का?
हां, हे दोनशे रुपये
अच्छा, म्हणजे गिफ्टिंगसाठी खूपच छान आहे बघा. शर्ट आणि पॅन्ट हे किती मीटर असणार आहे?
पूर्ण हे.
ओके, हां, तर फक्त आणि फक्त असे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आपल्याला दोनशे रुपयामध्ये भेटणार आहे. शर्टिंग असणार आहे two point twenty five two metre, सव्वा दोन मीटर आणि अ, सूट असणार आहे. अ, स- हे किती आहे? One one metre twenty काय ह्याला म्हण
one point two
एकशे वीस.
एक एकवीस.
एकवीस असं ह्याच्यामध्ये असणार आहे मार्जिन. आणि अ, स्वस्त आणि मस्त असं दोनशे रुपयामध्ये तुम्हाला हे भेटून जाणार आहे. आता ब्लाऊज पीस आहेत आपल्याला जे नवरात्रीमध्ये ग्- द्यावे लागतात, ओटी भरण्यासाठी हवे असतात, तर यांची काय किंमत असणार आहे?
तरी हे तीनशे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे, लग्न बस्त्यासाठी वगैरे द्यायला वगैरे सर्व गिफ्ट वगैरे.
तीनशे चारशे काय?
हां, तीनशे चारशे पासून असे पूर्ण एक डझन ब्लाऊज येतात आपल्याला त्याच्यामध्ये. हां,
ओके, हे बघा, मी तुम्हाला एक ओपन पण करून दाखवते.
त्यात पूर्ण प्लेन डिझाईन सगळी व्हरायटी आपल्याकडे असंख्य आहे.
अच्छा, हां हां हां. आणि हे किती एक मीटर आहे?
एक मीटर ऐंशी कट आहे, ऐंशी कटचा आहे तो ब्लाऊज.
ऐंशीचा. तर असा बॉक्स तुम्हाला तीनशे ते चारशेमध्ये भेटून जाईल.
हां
बरं, प्राईस हीच असणार आहे की ह्याच्यापेक्षा काही खाली आहे?
आहे ना, कमीवाली आहे, भारीवाली, स सर्व व्हरायटी आहेत आपल्या दुकानामध्ये.
ब्लाऊजमध्ये सर्व व्हरायटीज आहे. हे बघा, असे स्वस्त आणि मस्त आपल्याला ब्लाऊज पीस तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
पूर्ण तीनशे पासून स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये. हां,
नवरात्रीमध्ये देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. हं. आता ह्याची काय किंमत आहे?
हे पूर्ण हॉटसेटमध्ये याच्यात भरपूर व्हरायटी आपल्याकडे, तरी पण डिझाईन वगैरे कलर वगैरे भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
हं.
पूर्ण आपल्याकडे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
चारशे पासून तुम्हाला हजार बाराशे पर्यंत पूर्ण एंड येतील अशा व्हरायटीमध्ये.
हं. आणि हा कपडा कोणता आहे?
हे पूर्ण कॉटनचा कपडा आहे प्युअर.
कॉटन का मिक्स आहे?
हां, कॉटन, प्युअर कॉटन आहे, मिक्स वगैरे नाही त्यात.
प्युअर कॉटनमध्ये आहे.
हां, प्युअरमध्ये ब्लाऊजमध्ये भरपूर अशी असंख्य व्हरायटी आहे नवरात्रीमध्ये देण्यासाठी वगैरे. अशा डिझाईन वगैरे कलर भरपूर आहेत.
असंख्य डिझाईन कलर तुम्हाला भेटून जातील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर या शॉपला व्हिजिट करायचं आहे आणि मग बघा तुम्हाला एकापेक्षा एक असे व्हरायटीज पाहायला भेटणार आहे. तर आता मी आलेली आहे फर्स्ट फ्लोअरला आलेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता, फर्स्ट फ्लोअर पूर्णपणे फॅन्सी साड्यांनी भरलेला आहे. हा पूर्ण पहिला मजला तुम्हाला भरधार अगदी भ- साड्यांचा बघायला भेटेल, ज्याच्यामध्ये अ, आपली ट्रेडिशनल साडी असो, पार्टीवेअर साडी असो, अशा भरल्या सरलेल्या साड्या तुम्हाला इथे या पहिल्या मजल्यावर पाहायला भेटतील. चला तर मी तुम्हाला एक एक दाखवते.
तर ही साडी बनारसी आहे, पूर्ण असा पदर साडीचा भरलेला आहे,
हम्म, ओके.
पूर्ण झिरो स्टोन वर्क आहे याच्यावरती,
हा, काय साडीचं नाव आहे?
बनारसी सिल्क मध्ये.
बनारसी सिल्क. हे बांधणीची साडी नवरात्रीमध्ये आपल्याला आता छान अशा बांधणीच्या साड्या हव्या असतात. पूर्ण अशी भरलेली साडी आहे बघा, खाली अ, वरती प्लेन असणार आहे आणि खाली अशी पूर्ण भरलेली साडी असणार आहे. आणि ह्याचा ब्लाऊज कुठे आहे?
हा ब्लाऊज पूर्ण असा रिच आहे एकदम, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे असा.
हा हा पूर्ण ब्लाऊज सुद्धा पूर्ण भरलेला दिलेला आहे. आणि अशी गुलाबी साडीवर हा पदर बघा असा. हम्म.
ही असा लुक देणार आहे ते. आणि या साडीची काय किंमत असणार आहे?
या साडीची तरी पण पंधराशे, सोळाशे, अठराशे अशा प्राईज राहणार.
बस पंधराशे पासून स्टार्टिंग आहे.
त्या स्टा स्टार्टिंगपासून आहे, पंधराशे सोळाशेपासून स्टार्टिंग आहे.
हा, हम्म. म्हणजे असं पण नाहीये की पार दोन अडीच हजाराच्या लेवलमध्ये आहे. फक्त आणि फक्त पंधराशे पासून या अशा बांधणीच्या साड्या, भरलेल्या साड्या मी सांगते हा तुम्हाला, तुम्हाला इथे भेटून जातील. ह्याच्यामध्ये कलर्स आहे.
फॅन्सी कलेक्शन आहे. तरी हे ऑर्गेन्झा सिल्कमध्ये साडी
ऑर्गेन्झा सिल्क साडी, हलकी फुलकी.
डेली यूज करू शकता तुम्ही ही साडी.
आणि खाली बघताय तुम्ही कलर्स भरपूर दिलेले आहेत, हवे तेवढे कलर्स आहेत.
कलर, डिझाईन, पॅटर्न भरपूर आहे.
तुम्हाला फक्त एकदा व्हिजिट करायची आहे. श्री श्याम साडी डेपो, फक्त एकदा व्हिजिट करायची आहे. पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला भेटणार आहे. ओके, या. आता मी आलेली आहे सेकंड फ्लोअरवर, दुसरा मजला आहे आणि इथे तुम्हाला तुम्ही बघू शकता, हे बघा सगळ्या प्रिंटेड काठपदराच्या साड्या देण्या घेण्यासाठी तुम्हाला इथे भरपूर साड्या भेटून जाणार आहेत.
ठीक आहे.
आपण पाहूया,
बस समोर
बघू शकता कस्टमर्स किती आलेले आहेत. तर श्री श्याम साडी डेपो हे जे शॉप आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त पस्तीस रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे. जसं की मी दाखवलं तुम्हाला आता, हे बघा ह्या साड्या विदाऊट ब्लाऊज असणार आहे. ऑफकोर्स अर्थातच गॅरंटी नसणार आहे, परंतु तुम्हाला या अशा पस्तीस रुपयाच्या साड्या भेटून जातील. आणि ह्याच्यामध्ये किती बरं आपल्याला क्वांटिटीमध्ये भेटेल?
क्वांटिटी किती पण अनलिमिटेड भेटेल, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटून जाईल.
हां, अनलिमिटेड भेटेल. तुम्हाला जेवढी हवी आहे ना तेवढ्या क्वांटिटीमध्ये ह्या फक्त आणि फक्त पस्तीस रुपयाची साडी फक्त या शॉपमध्येच तुम्हाला भेटणार आहे. तर पहिल्या नवरात्रीमध्ये पहिलाच कलर आहे आपला, रंग आहे पांढरा. आणि मग पांढऱ्या कलरचे इतके सारे व्हरायटीज मी तुम्हाला दाखवत आहे. बांधणीमध्ये पण तुम्हाला असं भेटून जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त पूर्ण साडी व्हाईट असणार आहे, फक्त बॉर्डरमध्ये तुम्हाला कलर भेटणार आहे. जसं की हा ऑरेंज आहे, हा ग्रीन आहे. ह्याच्यामध्ये किती पीस आहेत?
त्याच्यात आठ पीसचा सेट येतो पूर्ण. आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहे, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटून जाईल.
आठ पीसचा सेट आहे. हा, बांधणीमध्ये तुम्हाला दाखवते विशेष करून व्हाईटमध्ये. आणि ह्याची काय किंमत असणार आहे?
तरी याच्यामध्ये तीनशे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
तीनशे चारशेच्या रेंजमध्ये. त्यानंतर ही अशा कॉटनच्या व्हाईट मधल्या साड्या आहेत, यांची काय किंमत असणार आहे? स्टार्टिंग तुम्हाला
सर्व स्टार्टिंग तीनशे चारशे पासून आहे, जसं घेईल तसं तुमच्या व्हरायटी भरपूर आहे.
हा तीनशे चारशे पासून या व्हाईट साड्याची किंमत ही चालू होणार आहे. मग ह्या बघा, कलर भरपूर आहेत तुम्हाला. पहिलाच कलर नवरात्रीचा बांधणीमध्ये
व्हाईट व्हाईट दाखवा फक्त पहिले त्याला.
व्हाईटच आहे ना. व्हाईट मध्ये भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. पूर्ण साडी व्हाईट आहे. हम्म सांगा.
तर असं प्रिंटेडमध्ये आपल्याकडे अडीचशे पासून व्हरायटी आहे. त्यात कलर वगैरे असे बघायला भेटतील तुम्हाला.
हा, हे सगळे कलर्स आहेत ना, या सगळे कलर्स या प्रिंटेड साड्या आहेत आणि फक्त आणि फक्त अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, प्रिंटेड साड्या आहेत, त्या अडीचशे पासून स्टार्टिंग आहेत आप.
ओके.
नक्की श्री श्याम साडी डेपोला व्हिजिट करा. भरपूर असंख्य व्हरायटी आपल्या शॉपमध्ये. स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट वगैरे करा.
नेक्स्ट हे काय, ह्या ही कोणती रेंज आहे?
ह्या पण पूर्ण अशा प्रिंटेड डिपार्टमेंटच्या साड्या आहेत. दोनशे अडीचशेपासून हां विथ ब्लाऊज येईल त्याच्यामध्ये तुम्हाला.
सगळ्या दोनशे आणि अडीचशेच्याच रेंजमध्ये विथ ब्लाऊज पीस असणार आहे ह्या सुद्धा, हा ना.
हां, त्या पण त्याच रेंज.
हम्म बघू एक खोलून साडी.
हे बघा, आज पूर्ण झिरो स्टोन वर्कमध्ये फॅन्सी साडी आहे इथं.
पूर्ण साडेपाच मीटर आहे.
पूर्ण साडेपाच मीटर साडी येते, विथ ब्लाऊज येतो साडीला.
हम्म
त्याच्यात तुम्हाला एक पीस पाहिजे, एक पीस पण भेटून जाईल होलसेल रेटमध्ये.
हम्म हे बघ, अशी पूर्ण फॅन्सी स्टोन लागलेले आहेत आणि हलकी फुलकी अशी ही साडी आहे जी फक्त आणि फक्त दोनशे आणि अडीचशेच्या रुप रेंजमध्ये येणार आहे आणि भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
पूर्ण अशा डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण असा.
आता नेक्स्ट कलेक्शन बघा, मी साऊथ इंडियन साडीचं दाखवते आहे. याच्यामध्ये साडीचा ब्लाऊज आहे बघा, त्याच्यामध्ये ही बॅक साईड असणार आहे ब्लाऊजची आणि हाताला सुद्धा छान असे मोर दिलेले आहेत. आणि ह्या साडी ही साडीची क्वालिटी
ही पूर्ण साऊथ इंडियनमध्ये साडी आहे आपल्याकडे. याच्यावर पूर्ण अशी झिरो स्टोन वर्कमध्ये वर्क केलेला आहे आणि पूर्ण हा ब्लाऊज हा आरी वर्कमध्ये.
ओके आरी वर्क दिलेला आहे.
याच्यात जर बघायला गेलात तुम्ही तर नऊशे आठशेपासून स्टार्टिंग रेंज आहेत, तरी दीड हजार दोन हजार अशा भरपूर व्हरायटी आहेत.
हम्म हम्म
श्री श्याम साडी डेपोला एकदा व्हिजिट करा आणि लाभ घ्या.
कलर्स किती असणार आहे?
हे पूर्ण आठ कलरचा सेट आहे असा.
आठ कलर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातील. हे बघा, आणि नऊशेच्या रेंजमध्येच या साड्या तुम्हाला भेटणार आहेत.
हा,
नेक्स्ट साडी डोला सिल्क साडी आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल असणार आहेत. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. हम्म. छान असा कलर आहे बघा. त्याचा ब्लाऊज पीस बघा, सॉरी ब्लाऊज पीस नाही, पदर, पदर पदर किती कसा भरलेला आहे हे बघा. आणि ही साडी काय रेंजमध्ये असणार आहे?
ही एक हजार पंच्याहत्तर रुपयाला साडी आहे, फक्त एक हजार पंच्याहत्तर रुपयाला. कलर्स वगैरे बघायला गेलात तर त्याच्यामध्ये आठ दहा कलरचा सेट आहे पूर्ण असा, पूर्ण लाईट कलर, डार्क कलर, पूर्ण कलर आहे त्यात,
दहा कलर अवेलेबल आहे, पुरे दहा कलर. व्हाईट हा मोती कलर आहे, मोती कलर सहजासहजी भेटत नाही.
मोती कलर.
आणि हा, आणि ते सुद्धा एक हजार पंच्याहत्तर रुपयामध्ये मोती कलर तुम्हाला भेटून जातो. खूप छान कलर आहे. चला okay. Next sari cotton silk आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला किती कलर्स आहेत आपले?
याच्यात पूर्ण पाच कलर आहे.
पाच कलर्स अवेलेबल आहेत.
याच्यात बघायला गेलं तर तुम्ही दोनशे अडीचशे पासून आपल्याकडे पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे.
दोनशे अडीचशे पासून.
हा, दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, फक्त दोनशे अडीचशे पासून बघा.
हे बघा, हे पूर्ण असं कलेक्शन आहे, काठपदर कलेक्शन.
हा
त्याच्यात डिझाईन कलर पूर्ण असे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा.
श्री श्याम साडी डेपोला व्हिजिट करा एकदा.
आणि ह्यांची किंमत दोनशे अडीचशे पासून आहे.
दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
काय बोलताय बघा, फक्त दोनशे आणि अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तुम्हाला घेईल तसं व्हरायटी अलग अलग आहे.
देण्यासाठी, बस्त्यासाठी किती सुंदर साड्या आहेत तुम्हाला, आणि त्या फक्त तुम्हाला भेटणार आहेत श्री श्याम साडी डेपो या शॉपमध्येच भेटणार आहे, जे कल्याण वेस्टला आहे. तर हे मटेरियल कोणतं असणार आहे?
हे पूर्ण सिल्क मटेरियल आहे.
सिल्क मटेरियल आहे.
दररोज वापरण्यासाठी वगैरे, लग्नासाठी, त्यामध्ये देण्यासाठी वगैरे पूर्ण आपल्याकडे दीडशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्ये पूर्ण unlimited stock आहे with blouse, पूर्ण गॅरंटेड पीस आहे.
With blouse piece, with blouse piece असणार आहे. हा, आणि इतके सारे
बघायला गेलात तर पूर्ण अशी असंख्य व्हरायटी आहे. त्याच्यात पूर्ण तुम्हाला ऑर्डर वगैरे
असंख्य व्हरायटी आहे बघा. इथे पण आहे अशा. आणि फक्त आणि फक्त स्टार्टिंग कुठपासून आहे?
दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
फक्त दीडशे रुपयापासून या अशा देण्यासाठी, आपल्या लग्न बस्त्यासाठी या साड्या तुम्हाला भेटून जातील. हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये भेटतील, फक्त आणि फक्त कुठे?
श्री श्याम साडी डेपो कॅटलॉग पीस आहे.
या बघा, या पूर्ण रॅक तुम्ही बघू शकताय, पूर्ण या प्रिंटेड साड्या आहेत आणि ह्याच्यामध्ये असे छान छान कलर्स तुम्हाला भेटतील. आणि ह्यांची किंमत स्टार्टिंग काय असणार आहे?
चारशे पाचशे पासून स्टार्टिंग आहे.
चारशे ते चारशे पासून स्टार्टिंग आहे. हवे तितके कलर्स, हवे तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला या प्रिंटेड साड्या भेटणार आहे.
नऊवारी डिपार्टमेंट आहे.
हम्म.
याच्यामध्ये जर बघायला गेलं तर साडेतीनशे पासून आपल्याकडे व्हरायटी आहे.
हम्म. हम्म.
साडेतीनशे रुपयापासून. ओके, फक्त साडेतीनशे रुपयाचे.
फक्त साडेतीनशे पासून.
अच्छा,
कलर वगैरे नऊ कलर येतील पूर्ण नऊवारीचे. आजी लोकांसाठी वगैरे द्यायला वगैरे कुणाला भरपूर व्हरायटी आहे.
हां, ओके, ठीक आहे. ते तुम्हाला की आपले जे काही महिला मंडळ असतात आणि त्या महिला मंडळामध्ये आपल्याला अशा एकसारख्याच्या साड्या आपल्याला द्यायच्या असतात, तर त्यासाठी सुद्धा इथे पर्याय आहे. बघू एक साडी,
हे बघा, हे बघायला गेलं तर पूर्ण सातशे आठशे पासून नारायणपेठ पैठणीमध्ये. याच्यामध्ये कोणता पण आयटम आवडला तर आपण ऑर्डर करून वगैरे देऊ शकतो.
एक साडी ओपन करून दाखव.
हे बघा,
हम्म, फ्रंट साईड बघू दे. नारायणपेठ आहे बघा. आणि अशी जर अशा साड्या जर आपल्याला ग्रुपमध्ये जर द्यायला भेटतील आणि जर क्वांटिटीमध्ये घेतल्या तर थोडेफार कमी पण होऊन जाईल.
एक कलर मध्ये वगैरे अवेलेबल करून देऊ शकतो.
होऊन जाईल की नाही?
फिक्स रेट आहे एकदम आपण.
फिक्स रेट आहेत. ओके, हे बरं झालं सांगितलं.
हां, फिक्स रेट आहे,
फिक्स रेट आहेत कारण ऑलरेडी किंमत कमीच आहे, त्यामुळे हां होलसेलच्या हे भाव आहेत.
होलसेलची किंमत आहे पूर्ण.
अशी ही नारायणपेठ तुम्हाला नऊशे रुपयामध्ये भेटून जाणार आहे हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये.
हा एक
लिनन कॉटन साडी आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे.
With blouse, with blouse
blouse piece.
बघा,
त्यामध्ये तुम्हाला एक कलर पाहिजे असतील, एक कलर मध्ये पण आपल्याकडे क्वांटिटी आहे पूर्ण,
हवी तितकी क्वांटिटी आहे. पदर बघू.
बघू शकता.
हम्म, ब्लाऊज ह्याचा ही उलटी साईड आहे.
ब्लाऊज, हा ब्लाऊज
हा ब्ला नाही नाही हा पदर असणार आहे,
ब्लाऊज आहे,
blouse आहे, ब्लाउज.
हा ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज आहे हा.
ओके, तर अशी ही लिनन कॉटन साडी आहे. ह्याची काय रेंज असणार आहे?
त्याच्यात दोनशे अडीचशे तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
बस दोनशे ते अडीचशे रेंजमध्ये असणार आहेत. आणि तुम्हाला अशा साड्यासुद्धा या अशा ग्रुपमध्ये जर द्यायच्या असतील आणि त्याची जर ऑर्डर करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही इथं या श्री श्री श्याम साडी डेपो या शॉपमध्ये तुम्हाला व्हिजिट करावी लागेल.
श्याम साडी डेपो.
तिकडे
ते कोणतं आहे?
बस. तर पाहिलं तुम्ही असा हा व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला अगदी पस्तीस रुपयापासून साड्यांची ऑफर पाहायला भेटते. मग तुम्हाला एक कलरच्या साड्या हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये भेटतील. व्हाईट साड्या, जसं नवरात्रीचा पहिलाच रंग वा व्हाईट आहे, त्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. आणि अ, अजून काय पुढे बोलशील? बोल सांग.
तरी श्री श्याम साडी डेपोमध्ये असंख्य व्हरायटी आहे. काय आवडलं असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर वगैरे पण करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर आपला ॲड्रेस ऊल्लास नगर दोन नंबर, हिरा मॅरेज हॉलच्या बाजूला, श्री श्याम साडी डेपो.
हं.
नक्की व्हिजिट करा.
हं.
धन्यवाद.
हां. तर अ, आपली कल्याण वेस्टपासून म्हणजे ऑटो डायरेक्टली आपल्या या अ, शॉपच्या दुक दुकानापाशीच म्हणजे दरवाजापाशीच येऊन उभी राहते. आपल्याला कुठेही चालायचं नाहीये. Directly station to directly shop असं आहे. आणि तरी जरी तुम्हाला काही ॲड्रेस कळला नाही तर मी नंबर दिलेलाच आहे. तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घ्यायला सुद्धा येतील. जर तुम्हाला काही समजलं नाही, जर तुम्ही मुंबई पुण्याकडचे असाल आणि अ, जर तुम्हाला यायला जमलं नाही तर तुम्हाला घ्यायला सुद्धा स्टेशनवर अ, नक्कीच ये- अ, येतील ही लोकं.
हां, चालेल.
तर असा हा व्हिडिओ आहे. चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्याच्यामधले अजून काही व्हरायटी पाहायच्या असतील तर नक्की मला सांगा. मी पुन्हा हा याचा दुसरा एक व्हिडिओ नवरात्रीमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.